जे आपल्या प्लेटमध्ये येतं त्याचं महत्त्व आपल्याला कळलं पाहिजे आणि कुठली प्लांट्स रेअर्स आहेत, कुठले क्रॉप्स रेअर्स आहेत हे आपल्याला दाखवण्याचा ह्या मागचा उद्देश आहे. सर्वात जी तिखट असणारी मिरची भूत झलुकिया तीसुद्धा इथे दाखवली आहे.
हं.
हिमालयामध्ये वाढणारं एक वाईल्डमधलं डाळिंब आहे. सो ब्लॅक गोल्ड जे ब्रिटिश आपल्याकडनं घेऊन गेले होते, म्हणजेच काळा मिरी.
हो. काळी मिरी.
काळा मिरीचा हा एक प्र छान इलस्ट्रेशन पोस्टर कलर्समध्ये केलेला आहे. एक कारवी चा आर्टवर्क आहे. ह्यामध्ये आपल्याला बरेचदा आपण म्हणतो की फार्मर्स क्रॉप कुठलेही लावतात तर त्याचं यील्ड साधारण पाच महिने किंवा सहा महिने किंवा वर्षभरात येतं. तर तशीच एक ही वाईल्डमधली एक व्हरायटी आहे की जी आठ वर्षानंतर फुलते आणि त्याचं बरेचसे जे मधमाशी पालन करणारे जे शेतकरी आहेत त्यांना उत्पन्न आठ वर्षानंतर मिळतं.
हं.
ट्रायबल कम्युनिटीज त्यांचे ड्राय ज्या स्टिक्स असतात त्या झाडाच्या, त्या वापरून घरं पण बनवतात.
हं. हो.
तीसुद्धा टिकली पाहिजे.
अगदी.
आपल्याकडे जे गड किल्ले आपण बघतो त्या गड किल्ल्यांच्या ज्या डोंगर उतारांवरती ही झाडं वाढतात तिथे हे सॉईल इरोजनचं काम रोखण्यासाठी खूप उपयोगी झाडं आहेत.
हं. नमस्कार. क्रॉप डायव्हर्सिटी म्हणजेच पिकांची जैवविविधता या विषयावर इंडियन बॉटॅनिकल आर्ट सोसायटी यांनी अतिशय सुंदर असं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे आणि ते आहे राहुल बजाज सेंटरमध्ये. चोवीस मेपर्यंत हे सर्वांना पाहता येईल.
नमस्कार, माझं नाव परेश विश्वनाथ चुरी. मी इंडियन बॉटॅनिकल आर्ट्स सोसायटीचा ट्रस्टीमध्ये आहे आणि आम्ही आता हा एक ग्लोबल एक इव्हेंट होतो आहे सर्वत्र, त्यामध्ये भारताचा हे एक आ आर्ट एक्झिबिशन ह्यामध्ये तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. सो भारतामधून वेगवेगळ्या स्टेट्समधनं वेगवेगळे आर्टिस्ट स्वतःचे आर्टवर्क इकडे प्रेझेंट करत आहेत. सो ह्या एक्झिबिशनचा मेन उद्देश म्हणजे बॉटॅनिकल आर्ट वर्ल्ड वाईड ही एक सोसायटी आहे. त्याच्या अंतर्गत प प्रत्येक वेगवेगळ्या देशातनं आर्टिस्ट जवळजवळ काम करत आहेत फक्त क्रॉप डायव्हर्सिटी ह्या थीमवर. ह्यामध्ये मूळ उद्देश असा आहे की प्रत्येक कंट्रीमधल्या त्यांच्या फार्मर्स जे काही ग्रो करत आहेत, जे आपल्या प्लेटमध्ये येतं त्याचं महत्त्व आपल्याला कळलं पाहिजे आणि कुठली प्लांट्स रेअर्स आहेत, कुठले क्रॉप्स रेअर्स आहेत हे आपल्याला दाखवण्याचा ह्या मागचा उद्देश आहे. सो ह्यामध्ये काही आपण कॉमनली वापरणारे पण प्लांट्स आहेत, जसं कारलं आहे, जसं वेलचीचे काही प्रकार आहेत, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मिळणारं कोकम, कोकमचे सुद्धा आर्टवर्क्स आहेत. तर पुण्यातल्या काही आर्टिस्टने ही केलेली आर्टवर्क्स आहेत, काही दिल्लीचे आहेत आर्टिस्ट, त्यांनीसुद्धा काही आर्टवर्क्स केलेले आहेत. त्यानंतर भारतामध्ये आपण बऱ्याचशा खाद्यमध्ये आपण वापरतो त्या शेंगांचं इकडे इलस्ट्रेशन केलेलं आहे. सो ते फुलं कशी असतात त्याची, त्यानंतर त्यांच्या शेंगा कशा होतात, त्यांच्या बिया कशा दिसतात ते यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर काही आर्टिस्टमध्ये आपल्या नेबरिंग कंट्रीजमधून म्हणजे श्रीलंकेमधून सुद्धा आम्हाला काही यामध्ये प्रतिसाद मिळाला आहे.
हो.
सो त्यांचे पण काही आर्टवर्क्स आहेत. इथे तुम्ही बघू शकता भारतामध्ये सर्वात जी तिखट असणारी मिरची भूत झलुकिया तीसुद्धा इथे दाखवली आहे.
हं.
सो त्याचंसुद्धा वेगवेगळे स्टेजेस म्हणजे अगदी ती हिरवी असताना नंतर कशी ती हळूहळू पिकल्यानंतर त्याच्या रंगामध्ये फरक होत जातो, त्यांच्या बिया कशा असतात ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर भारतामध्ये आपण जिंजरच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आपल्याकडे मिळतात, त्यातलीच ही एक व्हरायटी कर्नाटका भागामध्ये जास्त ग्रो केली जाते. सो तीसुद्धा दाखवली गेली आहे. त्याचं फूल कसं असतं, पान कसं असतं, नंतर डायसेक्ट केल्यानंतर आतमध्ये ती हळद कुठल्या प्रकारची असते. आता ह्या हळदीचा प्रकार आहे, काळी हळद म्हणून आहे.
अच्छा.
सो ह्यामध्ये तुम्ही पाहू शकता की कसं व्हेरिएशन दाखवलेलं आहे, त्यांचे कसे स्टेजेस असतात, म्हणजे त्याचं कळी कशी असते, नंतर मग कळी थोडी मॅ मॅच्युअर झाली की कशी दिसते, त्यानंतर फूल कसं दिसतं, हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे यामध्ये.
वाह!
आता बरेचसे आपल्याकडे मिलेट्स आपण खूप प्रचलित आहे, त्यातलाच हा मिलेट्सचा एक प्रकार छान मुळासकट दाखवलेला आहे आणि त्याचे पान वगैरे छान प्रकारे दाखवलेले ह्यामध्ये. तसंच हे एक हिमाचल प्रदेश आणि हिमालयामध्ये वाढणारं एक वाईल्डमधलं डाळिंब आहे. सो जनरली आपल्याला डाळिंबाचे प्रकार माहीत असतात, पण ते त्याच्यामध्ये वेगवेगळे कल्टिवर्स वगैरे येतात मार्केटमध्ये, परंतु ते मुळात आले कुठून आहेत, तर त्यांचे पूर्वज पण कुठेतरी असेल, ते वाईल्ड जंगलामध्येच तुम्हाला बघायला मिळतात.
हं.
सो हे एक इकडे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
हं. अच्छा.
आपल्याला ते ते पण ते सुद्धा टिकवणं खूप गरजेचं आहे, कारण का ते एक आपलं आप एक प्रकारची जीन बँक आहे. सो आम्ही आर्टिस्टनी असे काही आर्टवर्क्स ह्याच्यामध्ये इन्क्लूड केले आहेत की जे आपल्याला क इतर नॉर्मल लेमननासुद्धा कळले पाहिजेत की ह्यांचंसुद्धा महत्त्व किती आहे, त्यांचा अधिवाससुद्धा टिकवला गेला पाहिजे.
बरोबर. हं.
ह्यासाठी आम्ही वेगवेगळे थीम्स बऱ्याचशा बॉटनिस्टबरोबर डिस्कस करून वगैरे आम्ही इथे इलस्ट्रेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अच्छा.
ह्यामध्ये आपण स्टेपल फूड म्हणून आपण बरेचदा कंदमुळं किंवा आपल्या भाज्या किंवा काही मुळांचे प्रकार वगैरे आपण वापरतो. त्यामध्ये हा एक लाल मुळा हा प्रकार आहे. सो हा तुम्ही इथे बघू शकता तो कसा दिसतो ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे यामध्ये.
हं.
तसंच भारतामध्ये ब्लॅक गोल्ड जे ब्रिटिश आपल्याकडनं घेऊन गेले होते, म्हणजेच काळा मिरी, काळा मिरीचा हा एक प्र छान इलस्ट्रेशन पोस्टर कलर्समध्ये केलेला आहे.
हो. काळी मिरी.
सो हे एक तुम्हाला इलस्ट्रेशन बघायला मिळेल.
हं, हं.
ह्याच्यामध्ये त्याचं कसे ग्रोथ होते, त्यानंतर कसे चेंजेस होतात त्यामध्ये फळांमध्ये, ते एक दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
अच्छा.
तसंच हे कारवी चं आर्टवर्क आहे. ह्यामध्ये आपल्याला बरेचदा आपण म्हणतो की फार्मर्स क्रॉप कुठलेही लावतात तर त्याचं यील्ड साधारण पाच महिने किंवा सहा महिने किंवा वर्षभरात येतं. तर तशीच एक ही वाईल्डमधली एक व्हरायटी आहे की जी आठ वर्षानंतर फुलते आणि त्याचं बरेचसे जे मधमाशी पालन करणारे जे शेतकरी आहेत त्यांना उत्पन्न आठ वर्षानंतर मिळतं.
हं.
सो म्हणून असं फ एखादं झा झाड किंवा प्लांट हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे की त्याचं महत्त्वसुद्धा लोकांना कळलं पाहिजे.
अच्छा.
कारण हा ही ज्या ह्या ज्या वनस्पती आहेत त्या ज्या भागांमध्ये वाढतात तो अधिवाससुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. आता ह्यामध्ये हे नुसतंच प्लांट औषधी गुणधर्म नाही आहेत तर बऱ्याचशा इन्सेक्टसाठी सुद्धा हे खूप महत्त्वाचं आहे.
अच्छा. हं.
आणि जवळजवळ पाच प्रकारच्या फुलपाखरांचं हे एक खाद्य वनस्पतीसुद्धा आहे, मेडिसिनलसुद्धा आहे.
वॉव!
त्याचबरोबर ब पश्चिम घाटामध्ये जे डोंगर उतार आहे त्यामध्ये हे झाड तुम्हाला डोंगर उतारांवरती खास करून बघायला मिळतं. ह्या झाडांबरोबरच बरीचशी I U C एनच्या रेड लिस्ट असलेली प्लांट्स आहेत तीसुद्धा म्हणजे त्यांचासुद्धा अधिवास ह्याच झाडांवरती अवलंबून असतो. जर ही झाडं आहेत तरच ती अवलंबून आहेत. त्यामुळे अशी झाडं हायलाईट होणं किंवा ती टिकवणं हे खूप काळाची गरज आहे.
अच्छा. हं. अच्छा.
आता नुसतंच फक्त मध हा त्याचा एक मूळ त्याच्यापासून सोर्स ऑफ इन्कम होऊ शकत नाही, तर काही ट्रायबल कम्युनिटीज आहेत आपल्याकडे जव्हार किंवा इतर भागामध्ये की जे ट्रायबल कम्युनिटीज त्यांचे ड्राय ज्या स्टिक्स असतात त्या झाडाच्या त्या वापरून घरं पण बनवतात.
हं. हो.
सो तो सुद्धा एक म्हणजे स संस्कृतीचा भाग आहे. ही संस्कृतीसुद्धा टिकली पाहिजे.
बरोबर. अगदी.
आपल्याकडे जे गड किल्ले आपण बघतो त्या गड किल्ल्यांच्या ज्या डोंगर उतारांवरती ही झाडं वाढतात तिथे हे सॉईल इरोजनचं काम रोखण्यासाठी खूप उपयोगी झाडं आहेत.
हं.
जर ही असतील तरच ते गड किल्ले टिकवले जातील. आता इतके वर्ष आपण बघतोय गड किल्ले ते मुळातच ह्यांच्यामुळे टिकवले गेलेले आहे.
बरोबर.
सो असे वनस्पतीसुद्धा टिकणं खूप गरजेचं आहे, म्हणून हे एक इलस्ट्रेशन केलेलं आहे त्यामध्ये.
अरे! अगदी. येस.
त्यानंतर आपल्याला अजून एक श्रीलंकेमधून एक कोकमाची एक व्हरायटी आहे जी फक्त श्रीलंकेमध्ये मिळते, एंडेमिक आहे तिथली.
अच्छा.
तसंच हा एक ताडगोळा खूप छान प्रकारे इथे दाखवला गेला आहे. त्यानंतर भारता भारतीय संस्कृतीमध्ये खूप महत्त्व असलेलं मेहंदी हे एक प्लांट यामध्ये इलस्ट्रेट केलं आहे. ते कसं दिसतं, त्यांचा फ्लोरल फॉर्म्युला कसा दिसतो, त्या बेरीज कशा दिसतात हे इथे दाखवलं गेलेलं आहे.
हं.
त्यानंतर पपईचं एक इलस्ट्रेशन आहे. फ्रूट्स म्हणजे फळंसुद्धा आपले बरेचसे ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये आपण बघतो की खूप महत्त्वाचा रोल आहे. बऱ्याचशा फार्मर्सना इन्कम ह्यापासून मिळतो. सो तीसुद्धा एक क्रॉप डायव्हर्सिटी आम्ही इकडे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि भारत मुळात एका विशिष्ट क्रॉपसाठी फेमस आहे, ते म्हणजे कापूस.
हं. येस.
कापूस भारतामध्ये सर्वात जास्त वेगवेगळ्या प्रकारे पिकवला जातो. त्याचं हे खूप छानसं इलस्ट्रेशन इथे केलेलं आहे.
त्यानंतर भोपळावर्गीय काही प्लांट्स इथे आम्ही दाखवण्याचा काही आर्टिस्टने प्रयत्न केलेला आहे. सो भोपळावर्गीय ज्या वनस्पती आहेत त्यांना मुळात परागीभवन करणारे काही इन्सेक्ट आहेत ते सुद्धा खूप इथे इम्पॉर्टंट असतात.
हं.
तर त्याच्यामध्ये हे मधमाशा पण आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे काही आर्टिस्टनी.
येस.
भारतीय संस्कृतीमध्ये म्हणजे आयुर्वेद वगैरे आहे, आयुर्वेदामध्ये महत्त्वाचं प्लांट एक गणलं जातं ते म्हणजे अश्वगंधा.
हं.
सो अश्वगंधाचं एक छानसं इलस्ट्रेशन इथे तुम्हाला पाहायला मिळेल.
वाह!
तसंच एक भोपळावर्गीयच हे एक वनस्पती आहे, सो तीसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, मेडिसिनल प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामध्ये.
हं.
तसंच आपण भाज्यांमध्ये मुळात आपली आवडती भाजी, काही लोकांना आवडते भेंडी, हे त्या त्याचंसुद्धा एक इलस्ट्रेशन इथे छान प्रकारे सादर केलेलं आहे.
हं, हं. भेंडी.
परत हे कोकमाची एक व्हरायटी इथे आहे. त्यानंतर आपण एक औषधी वनस्पती म्हणून आपण किंवा मसाल्यांमध्ये क कढींमध्ये वापरलं जातं ते एक लेंडी पिंपळी म्हणून एक वेलवर्गीय आहे, ते प्लांट इथे इलस्ट्रेशन केल्याचा प्रयत्न केला आहे.
हं. हो. हो.
तो भारत मुळात बऱ्याचशा आपल्या क्रॉप डायव्हर्सिटीमध्ये भारतामध्ये बरेचसे क्रॉप्स आपल्याला बघायला मिळतात. सो भारत जास्ती करून प्रसिद्ध आहे तर त्यांच्या मसाल्याच्या पदार्थांमुळे. सो ह्यामध्ये आपल्याकडे काही प्रदेशनिष्ठ असे स्पायसेस ग्रो केले जातात की ज्यांना जॉग्राफिकल इंडिकेटरचा टॅग पण मिळालेला आहे आणि त्याच्या अंतर्गत ते ते क्रॉप्स फक्त ठराविक भागात किंवा ठराविक प्रांतातच ग्रो केले जातात.
हं.
तिथले फार्मर्सना त्याच्यामुळे इन्कम जनरेशन बरंचसं होतं. सो ह्यामध्ये काही असे स्पायसेस दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सो ह्यात काश्मीरचे तुम्हाला केशर किंवा काश्मीरी मिरची, त्यानंतर खसखस आहे, त्यानंतर म वेस्टर्न घाट्समध्ये एस्पेशली मायफळ हे वापरलं जातं मसाल्यामध्ये, ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तिरफल आहे. त्यानंतर आपण वेलची हा आपल्या मूळ मसाल्यांमध्ये वापरला जाणाऱ्या प्रकारचे दोन वेगवेगळे प्रकार दाखवले आहेत. ही हिरवी हिरवी वेलची आणि एक मोठी वेलची जी आहे ती अरुणाचल आणि सिक्कीम ह्या भागामध्ये ग्रो केली जाते हायर अल्टिट्यूडला.
अच्छा.
तसंच दगडफूल आणि हे चॉयजाल म्हणून आहे, हा एक काळी मिरीच्या वर्गातला प्रकार आहे ज्याच्या फांद्या कापून कड्यां कढीमध्ये टाकून वापरले जातात.
हं.
सो हे अंदमान आणि निकोबार आयलंडवरतीच फक्त मिळतं.
बरं. अच्छा.
सो वेगवेगळे असे प्रदेशनिष्ठ व ह्याच्यामध्ये क्रॉप आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अच्छा. आणि
आणि हे परत एक जिंजरची एक व्हरायटी आहे, तीसुद्धा ह्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके.
सो ह्या बेसिकली इव्हेंटमध्ये जवळजवळ तीस वेगवेगळे देश सहा वेगवेगळ्या कंटिनेंट्समधनं भाग घेत आहेत आणि भारत प्रथमच ह्या इव्हेंटचा भाग आहे. आणि आम्हाला अतिशय आनंद होते की भारतभरातून साधारण अठरा आर्टिस्ट ह्या इव्हेंटसाठी वे एक क्युरेशननंतर सिलेक्ट झाले आहेत आणि ही ओव्हरऑल बत्तीस आर्टवर्क इकडे सादर करण्यात आलेली आहे.
हं. हे हो, कुठे आणि कधीपर्यंत आहे?
आणि ह्या एक्झिबिशन हां ह्या एक्झिबिशनचं तुम्हाला ड्युरेशन आहे साधारण सकाळी साडेनऊ ते साडेपाच ह्या टायमिंगमध्ये R R B C A Empress गार्डनमध्ये. सो मी सगळ्यांना अपील करेल की तुम्ही नक्की हे एक्झिबिशन इकडे व्हिजिट करा, कारण अशा आर्ट आर्टवर्क आणि एक्झिबिशनच्या एक्झिबिशन्स खूप कमी आपल्याला पाहायला मिळतात आणि भारतातलं हे म बहुतांशी पहिलं एक्झिबिशन असेल.
हं. एकमेव.
सो तुमच्यासाठी, पुणेकरांसाठी एस्पेशली ही एक सुवर्ण संधी आहे, तर तुम्ही नक्की इकडे Visit करा असं मी म्हणेन.
Yes. Thank you sir.
Thank you, thank you very much.